नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. सावदा येथे दिनांक आठ रोजी मंत्री गिरीशभाऊ महाजन तसेच आमदार अमोलभाऊ जावळे, नंदुभाऊ महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी नगराध्यक्षा सौ अनिता येवले, पंकजभाऊ येवले, नगरसेवक अजयभाऊ भारंबे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष एकलव्य कोल्हे व असंख्य कार्यकर्त्यांनी सावदा येथे भाजपात घरवापसी केली. बघा यावेळी मंत्री गिरीशभाऊ महाजन काय म्हणाले याबाबतचा सविस्तर वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
या.
सुधा भाऊ कुठे गेले?
भाऊ, आज जे पक्षप्रवेश झाले याबद्दल काय सांगाल?
या सुधा भाऊ. चांगलं झालं ना.
भाऊ अ,
सावद्यामध्ये अनेक प्रमुख नेते आहेत, आमचे जुनेच आमचे प्रमुख पदाधिकारी होते, नेते होते, जे भाजपच्या चिन्हावर निवडून आलेले होते मागच्या वेळी, ते सध्या पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे.
जुने
त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. यावेळेला सावदा नगरपालिका जशी मागच्या वेळी आम्ही जिंकलेली होती तशी यावेळेला अगदी एक हाती आम्ही जिंकणार आहोत. आमचा प्रयत्न महायुतीचाच आहे. मी आताही आमदार साहेबांशी बोललो, इतर पक्षाचे पदाधिकारी त्यांच्याशी बोलेल, पण महायुतीमध्ये या ठिकाणी एकत्र येऊन आम्ही ही निवडणूक लढू आणि शंभर टक्के जिंकू.
भाऊ, केळी उत्पादक शेतकऱ्यांचा जर पाहिला आपण तर विमा अजूनही केळी उत्पादक शेतकऱ्यांना मिळत नाही आहे. एकीकडे
आज झाले.
जाणाऱ्या झालं ना.
काय पडले आले वाटतं
तर केळीला अल्प भाव आहे. राज्याचं संकट दूर करत असताना जिल्हा संकटात सापडला आहे. संकटमोचकाची भूमिका नेमकी काय आहे?
नाही, खरं आहे. आपण जे म्हणत की विम्याच्या बाबतीमध्ये पण आज विम्याचे सगळे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलेले आहेत, आपण तेही तपासून घ्या. पण केळीचे भाव खूप अपडाऊन होत असतात. टोमॅटोची तीच परिस्थिती आहे, द्राक्षाची ती परिस्थिती असते, कांद्यांची अधिभारी तीच परिस्थिती, कधी तीन हजारापर्यंत भाव जातात, साडेतीनपर्यंत जातात, कधी तीनशे रुपयापर्यंत पर्यंत जातात. ही वस्तुस्थिती आहे. पण आता हा असा आहे की केळी नाशवंत आहे, ती काही टिकून ठेवता येत नाही, का महिना पंधरा दिवस दोन महिने ठेवता येत नाही. त्यामुळे ही अडचण सतत असते. जास्त मागणीपेक्षा जास्त पुरवठा झाला की भाव हे नेहमी तुटत असतात, हे एक समीकरणच आहे. त्यामुळे कधी कधी शेतकऱ्यांना फटकाही बसतो. पण त्या बाबतीमध्ये सुद्धा मी गेल्यावेळी कलेक्टर, आपल्याकडचे काही ग्रुपचे मालक आहेत की काय आपल्या त्या बाबतीत करता येईल, काही फार कोल्ड स्टोरेजची व्यवस्था करून काही त्या ठिकाणी त्यातून मार्ग काढता येईल का, किंवा एक्सपोर्टच्या बाबतीमध्ये तर अधिक लवचिक धोरण धोरण आम्ही स्वीकारलेलं आहे, केंद्र सरकारने स्वीकारलेलं आहे. आपला माल आता अनेक देशामध्ये ठिकाणी जायला लागलेला आहे. आता आमच्याकडे तर जामनेरला तुम्ही बघतात की आमच्या सकाळपासून तुमच्याकडे शंभर एक गाड्या ट्रक असतील दररोज, हां पाचशे गाड्या असतील.
पाचशे गाडी झाला भाऊ, पाचशे गाडी.
म्हणजे कधी नव्हतं असं. पण आता आमच्याकडे पाणी आलेलं आहे, आमच्याकडे आता नवीन जमीन, कोरी जमीन आहे, त्यामुळे मालही खूप चांगला आहे, तो टिकाऊ असतो. त्यामुळे एक्सपोर्ट क्वालिटीला आमच्याकडे खूप डिमांड आहे आणि त्याच्या भावामध्ये आणि बिना एक्सपोर्टच्या भावामध्ये खूप फरक आहे. म्हणजे हा चारशे रुपये असतील तर तो हजार बाराशेपर्यंत तो भाव त्या ठिकाणी जातो आहे. तिप्पट तिप्पट दुप्पट दुप्पट अडीचपट मोठी वाढ त्या ठिकाणी या एक्सपोर्टमुळे मिळते. यामध्ये आपल्याला एकच करावं लागेल की एक्सपोर्ट कसा माल जास्त होईल त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील, जेणेकरून आपल्या या केळीला भाव मिळेल.
भाऊ, आज बी बी एच आरच्या जमिनी गिरीश भाऊंनी.
काही नेत्यांनी हडपले आहे असा आरोप एकनाथ खडसेंनी केला आहे.
मला वाटतं त्यांनी दाखवा, मी थकून गेलो त्यांना उत्तर देऊन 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 जाऊ दे, न बोललेलाच विषय बरा, पानसटपण आहे त्यांचा, काय बोलणार नाही त्यांना. आता स्वतः इतकं सगळं भोगतायत, हं काय चाललं तुम्ही बघतायत कसं कसे भोगतायत, तरी पण त्यांना काही वाटत नाही आपण काय बोलावं त्यांना, अशा माणसाला उत्तर काय द्यावं. हां, एक जवाई चार वर्ष राहून गेला, एक जवाई आता तीन चार चार पाच महिने जाऊन आला, स्वतः काय हालत झाली, पक्षाने काय परिस्थिती केली. मी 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 राजीनामा दिला, तुम्ही राजीनामा दिला नाही, मी साक्षीदार आहे, म्हणजे मी लहान होतो, मी वीस वर्षाला होतो आमदार म्हणून, मी काही त्यांच्या बाटलीमध्ये दूध पाजत होते तसंच आपल्यात नव्हतो. ते म्हणतात मी बाटलीला दूध पाजून पाजून मोठे केले, तसं मी बाटली दूध प्यायला मी मला चार टर्म झाले होते त्यावेळेला, मला आता सात टर्म झाले. काय बोलतो आपण ते आपल्याला थोडं भान असलं पाहिजे, पण आता त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं मला असं वाटतं, आणि ते त्याच्या पलीकडे गेलेले आहेत.
भाऊ, जिल्ह्यामध्ये युती होईल, महायुती होईल, काय म्हणजे परिस्थिती, युती होईल की महायुती होईल? काही ठिकाणी.
निश्चित महायुतीच होईल, युती होईल, महायुती होईल, आमचा प्रयत्न तोच चालला आहे. काल गुलाब भाऊ आणि मी पण बऱ्याच वेळ बसलो, आमचे सगळे आमदारही बसलेत आणि खासदारही होते. तर आमचा प्रयत्न हाच आहे की आम्ही महायुतीमध्ये या ठिकाणी लढावं. आणि मी आपलं खरं सांगेल, निकाल येईल तेव्हा तुम्हाला आश्चर्य वाटेल, खातंसुद्धा विरोधी पक्षाचं इथे उघडणार नाही या जिल्ह्यामध्ये, खातंसुद्धा उघडणार नाही, अशी परिस्थिती विरोधी पक्षाची या ठिकाणी आहे.
सावदा येथे नगराध्यक्षपदासाठी किती आपल्याकडे अर्ज आले ते?
अजून आता आम्ही अर्ज मागवलेले आहेत, उद्या परवापासून आम्हाला ते अर्ज येतील, त्याची सगळी आम्ही छाननी करू, त्यानंतर ते वरती मुंबईला जातील आणि त्यानंतर मग तिथून सगळा सर्वे वगैरे चाललेला आहे वरिष्ठ पातळीवरून प्रत्येक महानगरपालिकेचा, आणि त्यातून मग नाव फायनल होईल.
बरं.
आमच्याकडे ती प्रोसिजरच आहे, ते असं नाही आमच्याकडे की बाबा गिरीश भाऊ आले तू तिकीट घेऊन टाक, नंदू भाऊ आले हे तिकीट घेऊन टाक, अमोल भाऊ आले तू तिकीट घेऊन टाक, असं आमच्याकडे नाही आहे. म्हणजे बाकी पक्षावर जिथं उमेदवारच नाही ते त्याला येते पण तू भर तू भर तू भर करतात, पण आमच्याकडे मागणी मोठी आहे, त्यामुळे इथे सगळे छाननी करूनच ही पद्धतच आहे आमच्याकडे तशी. अगदी छोटी नगरपालिका नगरपरिषद असो का लोकसभा असो, त्याची एक आमच्याकडे पद्धत आहे, त्या पद्धतीनेच आम्ही तिकीट देत असतो. ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे.